पळून जाण्याच्या नादात मद्यपी रुग्णाची इमारतीवरून उडी, रुग्णाला किरकोळ दुखापत. मिरज शासकीय रुग्णालयातील प्रकार. मिरज शासकीय रुग्णालयात मद्यपी रुग्णाने पळून जाण्याच्या नादात इमारतीवरून उडी मारली. यामध्ये रुग्णाला किरकोळ दुखापत असली तरी खाली उभ्या केलेल्या चारचाकीचे मोठे नुकसान झाले आहे.
मिरज शासकीय रुग्णालयात जास्त प्रमाणात मद्यप्राशन केल्याने एका रुग्णाला उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. परंतु उपचार सुरू असताना सदरचा रुग्ण उपचार घेण्यास कोणतीही दाद देत नसल्याने नातेवाईकांनी त्याला डिस्चार्ज करण्याची विनंती प्रशासनाला केली. त्यानुसार रुग्णाला प्रशासनाने नातेवाईकांच्या जबाबदारीवर डिस्चार्ज केलं. परंतु काही कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी रुग्णाजवळ कोणताही नातेवाईक न उभा राहता अगर हॉस्पिटलमधील कोणत्याही कर्मचाऱ्याला रुग्णाजवळ न थांबवता नातेवाईक गेले. त्यावेळी सदर रुग्णाने पळून जाण्याच्या प्रयत्नात चक्क हॉस्पिटलच्या इमारतीवरून खाली उडी घेतली. खाली उभा असलेल्या हॉस्पिटलच्या एका परिचारिकाच्या चारचाकीवर मद्यपी रुग्ण पडल्याने त्याला दुखापत तर झालीच, पण रुग्णालयातील त्या परिचारिकाच्या चारचाकीचंही मोठं नुकसान झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.